नमस्कार, मी शुभांगी जोशी, Khamang ब्लॉग आणि Khamang by Shubhangi YouTube चॅनलतर्फे तुमचं स्वागत करते. आज मी तोंडी लावणे ह्या प्रकारातील तिसऱ्या प्रकारास तुम्हाला मी करून दाखवणार आहे. तो आहे जरा वेगळा हो नेहमीपेक्षा, ओव्याच्या पानाची चटणी. तर ती कशी करायची आणि त्याचं साहित्य काय आहे ते आपण आता थोडक्यात बघूया. ओव्याची ताजी 10 ते 12 छोटी पानं मी घेतलीत, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. ओलं खोबरं ही अर्धी वाटी आहे. 3 ते 4 काळी मिरीचे दाणे जरा ठेचून घेतलेले आहेत. 2 मिरच्या, फोडणीसाठी वरून जे लागणार आहे तो कढीपत्ता, जिरं, 2 चमचे साजूक तूप, 2 मिरच्या फोडणीसाठी वरून लागणाऱ्या, आंबट ताक अर्धी वाटी आणि चवीनुसार लागणार आहे ते मीठ. तर आता आपण कृतीकडे वळूया. पॅनमध्ये आपण 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप जरा गरम होईपर्यंत आपण, मी तुम्हाला अजून एक सांगायचं आहे, म्हणजे तुम्ही जर चटणी तुपात करणार असाल ना तर प्रथम जी ओव्याची पानं तळायची आहेत आपण ती तुपातच आणि वरून फोडणी सुद्धा तुपात द्यायची. आणि जर तुम्हाला तेलात करायचं असेल तर पहिली फोडणी ही तेलाचीच आणि वरून द्यायची फोडणी तीही तेलाचीच आहे. तूप आपलं तापलेलं आहे. 1 चमचा जिरं चांगलं तडतडवून घ्यायचं आहे आपल्याला. नंतर आपण जी काळी मिरी 3 दाणे घेतले होते ते मी जरा ठेचून घेतलेले आहेत, ते ह्याच्यात घालायचे. छान आता साजूक तुपात जिरं परतल्यामुळे मस्त वास सुटलेला आहे त्याचा. आता आपण हिरवी मिरची घालतोय आणि ओव्याची पानं जी मगाशी 7 ते 8 मी सांगितली होती ना तुम्हाला, ती थोडी अर्धी अर्धी करून घ्या. आणि आता हे सर्व जिन्नस आपण 2 मिनटं चांगले परतायचे आहेत. आहा, मस्त ओव्याच्या पानांचा वास सुटलेला आहे. तुमच्या एक लक्षात आलं असेल बघा, ह्याच्यात हिंग नाही, हळद नाही, कारण ओव्याच्याच पानांचा वास एवढा आहे त्याला बाकी सगळ्या कुठल्याच गोष्टींची गरज लागणार नाहीये. आपण अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, ते घालायचं आहे. तुमच्या घरात किती जण आहेत, तुम्हाला किती जणांना ही चटणी पुरेल ते प्रमाण तुम्ही घ्या. मी आत्ताचं जे प्रमाण तुम्हाला दाखवते हे 3 लोकांना पुरेल एवढी ती चटणी आहे. आता हे परतलेले जे जिन्नस आहेत ते आपण ओल्या खोबऱ्यावर घालायचे.
चवीनुसार मीठ घालते मी त्याच्यात आणि चटणी पातळ होण्यासाठी आपण आंबट ताक घ्यायचं आहे, सांगायचं मगाशी राहिलं तुम्हाला, आंबट ताक थोडं घ्या. आता हे मी बारीक करून घेते. मी ही चटणी छान बारीक मिक्सरमधून आता आपण वाटून घेतलेली आहे. ही चटणी ना नेहमीसारखी आपण करतो तितकी घट्ट करायची नाही आहे, थोडी पळीवाडी करायची आहे, थोडा त्याला पातळपणा पाहिजे. ही चटणी वड्याबरोबर धिरड्याबरोबर अतिशय सुंदर लागते. वडा म्हणजे बटाटे वडा नाही बरं का, भाजणीचे वडे, साधे डाळीचे वडे. ते मगाशी ताक जे मी तुम्हाला सांगितलं होतं त्यातलं थोडं ताक मी शिल्लक ठेवलेलं आहे, ते आता मी ह्याच्यात घालणार आहे. इतपत चटणी आपल्याला पातळ करायची आहे. पाहिलीत? आता आपण चटणीला वरून जी फोडणी द्यायची ती करून घेऊया.
मंडळी, वेगळ्या स्वादाची, वेगळ्या चवीची, थोड्याशा साहित्यात तयार होणारी आपली ओव्याची चटणी तयार झालेली आहे, ओव्याच्या पानाची चटणी. तर ती तुम्हाला कशी वाटते हे मला सांगा. माझा Khamang blog, Khamang by Shubhangi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि प्रतिक्रिया द्या. अजून एक सांगायची गोष्ट अशी की मी मिरचू पहिल्या भागात दाखवला होता, त्याचा उदंड प्रतिसाद मला मिळाला. लोकांनी ताबडतोब तो मिरचू बनवून त्याचे फोटो टाकले, त्यांना आवडले हे मला सगळ्यांनी सांगितलं ते. तर ही चटणी कशी वाटते ते सांगा आणि तुम्हाला जर वेगळी चटणी मला काही सुचवावीशी वाटली तर मी ती नक्की करून दाखवेन. धन्यवाद.